नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
प्रति पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांच्या नवसाला पावणाऱ्या आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी देवीची जत्रा 2 मार्च 2024 रोजी होणार आहे. आज सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आहे. मिरज रेल्वे स्थानकात यार्ड नूतनीकरण व दुहेरीकरणाच्या कामासाठी घेण्यात आलेल्या मेगाब्लॉकचा मोठा परिणाम कोल्हापूर मिरज मार्गावरील रेल्वे सेवेवर होणार आहे. या कामासाठी 8 एक्सप्रेस 26 डिसेंबर ते 6 जानेवारी या कालावधीत रद्द करण्यात आल्या आहेत. कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस बेळगावमधून तर कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस पुण्यामधून सुटणार आहे. आंबा फळमाशीचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आंब्याची प्रत घसरली असून विक्री व्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊन आंबा बागायतदारांचे आर्थिक नुकसान होत आहे. हे आर्थिक नुकसान लक्षात घेता sindhudurg समृद्धी योजना अंतर्गत आंबा पिकावरील फळमाशीचे सामूहिकपणे नियंत्रण करण्यासाठी 75% अनुदानावर प्रति हेक्टरी 4 फेरोमोन सापळे आणि 4 लूर्स अनुदानावर देण्यात येणार आहे. राज्यभरातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस 3 डिसेंबरपासून कामबंद आंदोलन करीत आहेत. त्यांच्या मागण्यांवर तोडगा निघाला नसून आंदोलकही मागण्यांवर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांना 3 डिसेंबरपासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बालविकास योजना विभागाच्या आयुक्तांनी काढलाय. कोल्हापूर vaibhavwadi रेल्वे मार्गाची प्रक्रिया सुरू असल्याचे मध्य रेल्वेचे सरव्यवस्थापक रामकरण यादव यांनी सांगितले. कोल्हापूर मिरज मार्गावर टप्प्याटप्प्याने डेमूऐवजी मेमू धावतील असेही त्यांनी यावेळी सांगितले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.